चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा घरच्या अभ्यासाचा मुलांनो आज आपला एकतीसावा दिवस आहे. आज आपण तेरा संख्येची ओळख करून घेणार आहोत. तेरा संख्येची पूर्ण प्रकारे संपूर्ण ओळख करून घेणार आहोत. मुलांनो, थोडे दिवस तुम्हाला मी काय बडबड करायला काहीच कळणार नाही, पण जेव्हा जेव्हा तुम्ही पंचवीस पन्नास ह्या संख्येच्या पुढे जाचाल तेव्हा तुम्हाला मी सांगायच्या आधीच तुम्ही उत्तर सांगणार, इतके तुम्ही हुशार होणार आहेत. पण त्याच्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला रोज एका संख्येचा पन्नासपर्यंत व्हिडिओ पाहावा लागेल आणि नंतर तुम्हाला काही सांगायची गरज नाही, तुम्ही एक नंबर हुशार होणार नंतर. ओके, चला करू घरचा अभ्यास. तर मुलांना प्रश्न असा आहे की तेरा ही संख्या कशी तयार होते. आता इथे बघा तुमच्यासमोर मी किती बाहुल्यात मोजून दाखवते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा बाहुल्या आहेत ह्या. ह्या बारा बाहुल्यामध्ये मी एक बाहुली मिसळणार आहे. ह्या बारा बाहुल्यामध्ये मी एक बाहुली मिसळणार आहे. आता किती बाहुल्या झाल्या बघा बर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. ह्या बारा बाहुल्यामध्ये मी एक बाहुली मिसळली तर किती बाहुल्या झाल्या, तेरा बाहुल्या झाल्या. म्हणजे कोणत्याही संख्येमध्ये एक मिसळलं की काय होतं, त्याच्या पुढची लगतची नवीन संख्या तयार होते. म्हणजे बारामध्ये आपण एक मिसळला की नवीन संख्या कोणती तयार झाली आपली, तेरा ही नवीन संख्या तयार झाली. तर मुलांनो आपल्याला आता हे मासे मोजायचे. किती मासे मोजूत आपण? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर दहाच्या गठ्ठ्यामध्ये जेवढे तेवढे मासे मी काय करणार, वेगळे लिहिणार. हे किती मासे आहेत, दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे झाले दहा मासे. अधिक वर सुट्टे मासे किती आहेत, मोकळे मासे किती आहेत बघा बरं आता. एक दोन तीन, मोकळे मासे किती आहेत, तीन. एक दोन तीन मासे मोकळे आहेत. तर सगळे मिळून मासे किती झाले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. सगळे मिळून मासे किती झाले, तेरा मासे झाले. आता हे जे मी लिहिलेलं आहे दहा अधिक तीन बरोबर तेरा, ह्याला काय म्हणायचं, तेरा संख्येचं विस्तारित रूप. काय म्हणणार आपण याला आता, तेरा संख्येचं विस्तारित रूप. विस्तारित रूप म्हणजे काय, याच्यातले दहा वेगळे काढायचे, दहाचे गट्टे वेगळे काढायचे आणि सुट्टे वेगळे काढायचे. दहाचे गट्टे वेगळे आणि सुट्टे वेगळे, झालं. किती सोपं आहे. तर मुलांनो मागं आपण शिकलो होतो की एकक दशक म्हणजे काय, दशक म्हणजे दहा, एकक म्हणजे एक. आता हे किती अंडे आहेत बघा बर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती अंडे आहेत हे, दहा. पण दहा अंड्याला आपण काय म्हणतो, एक दशक. दहा म्हणजे किती, एक दशक, एक दशक.
दहा म्हणजे किती? एक दशक. नीट लक्षात ठेवा, दहा म्हणजे किती? एक दशक. आणि हे अंडे किती आहेत? एक दशक अंडे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा अंड्याचा मिळून एक दशक तयार होतो. आणि माझ्या हातामध्ये तीन अंडे आहेत. हे किती अंडे? तीन अंडे. हे दहा, अकरा, बारा, तेरा, सगळे मिळून अंडे किती झाले? तेरा अंडे झाले. पण हे अंडे सुट्टेत, एकटे एकटेत. हे अंडे कसे आहेत? एकटे एकटेत. म्हणून यांना काय म्हणतो आपण? एकक. काय म्हणतो? एकक. आता हा एक दशक झाले, हे एवढे अंडे म्हणजे एक दशक. आणि हे तीन म्हणजे तीन एकक. तीन एकक, एक दशक आणि तीन एकक मिळून किती झाले आपले? तेरा तयार झाले. पण आता हे तेरा जे आहेत ते एकटे एकटे आहेत, प्रत्येक अंडे एकटे आहे. हा हे अंडे एकटे आहे, हे अंडे एकटे, हे अंडे एकटे. म्हणजे मी त्यांना फक्त काय केले, दहाच्या गट्ट्यामध्ये बांधून ठेवले, चिटकून ठेवले. पण हे प्रत्येक अंड कसं आहे? एकटं आहे. मग असे किती एकटे अंडे तिथं? तेरा. मग आता जे एकटे असतात त्यांना काय म्हणायचं? एकक. जे एकटे असतात त्यांना काय म्हणणार आपण? एकक. म्हणजे एक दशक, एक दशक तीन एकक मिळून किती झाले? तेरा एकक. एक दशक तीन एकक आणि सगळे मिळून किती झाले? तेरा एकक. तर मुलांनो आपल्याला तेरा संख्येचं काय करायचं आहे? सुट्ट करायचं. सुट्ट का बरं करायचं? जशी संख्या एक एक पासून तयार होते तसं त्यांना एक एक पासून मोडता पण यायला पाहिजे. जोडता आली तर मोडता पण येते तसं. आता ही तेरा संख्या आहे. आता हे जे र लिहिलेलं दिसायला तुम्हाला, हे काय आहे? रुपयाचं चिन्ह आहे. आता मी सुट्ट कसं करणार आहे तेराचं बघा. आता हे दहा रुपये आहेत. किती रुपये आहेत हे? दहा रुपये. आणि हे दोन रुपये घेतले, दहा रुपयाच्या वर मी दोन रुपये घेतले, किती झाले? बारा रुपये झाले. आता इथं तुम्हाला बेरीज करायची गरज नाही, कारण की तुम्ही रोज पैसे वापरतात, तुम्हाला लगेच समजणार. दहा रुपये आणि दहा रुपयाच्या वरती हे दोन रुपये घेतले आणि हा एक रुपया, हे सगळे मिळून किती रुपये झाले रे? तेरा रुपये झाले. जर तुम्हाला म्हणलात मॅडम आम्हाला समजना गेले, तर पुन्हा उद्यापासून पप्पाला पैसे मागायचे नाहीत, कॅडबरीला कुरकुरे घ्यायला अजिबात पैसे मागायचे नाहीत. तुम्हाला पैसेच मोजता येत नाहीत, मग कशाला मागता तुम्ही? आता हे दहा रुपये, दहा रुपयाच्या वर दोन रुपये किती झाले घेतले? दहा रुपये आणि दोन रुपये झाले बारा रुपये. बारा रुपये आणि एक रुपये किती झाले? तेरा रुपये. दहा. मग आता कसं तेराचं सुट्ट कसं झालं आपलं? आधी घेतले मी दहाची नोट, दहा रुपये. वर किती रुपये घेतले? दोन रुपये. कारण की तीन रुपयाचा बंद असतो का रे? तुम्ही कधी ऐकले का तीन रुपयाचा बंद असतो म्हणून? कधीच नसतो. दोन रुपये असतात. दहा रुपये नंतर दोन रुपये. आणि वर मी घेतला एक रुपया. किती रुपया घेतला? एक रुपया. सगळे मिळून किती रुपये झाले मग आपले? तेरा रुपये. सगळे मिळून किती रुपये झाले? तेरा रुपये. तेरा रुपये कसे झाले माहिती ना तुम्हाला? दहा रुपये, दोन रुपये आणि एक रुपया मिळून आपले तेरा रुपये झालेले आहेत. आता मुलांनो हे खरे खरे पैसे त्याच्यामुळे चमकतात हे, आणि तुम्हाला कळत नाही की नेमके किती रुपये आहेत. फक्त हे लक्षात ठेवा, मी याच्यावर लिहिलेलं आहे हा एक रुपया आहे आणि हा दोन रुपये आहेत.
तर मुलांनो, तेरा ही संख्या कशी तयार झाली नीट लक्ष द्या. आता तेरामध्ये हे जे दहा आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे दहा इथं गेल्यावर एक झाला. ह्या दहाचा काय झालेला आहे? एक झालेला आहे. म्हणून आता ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? दहा. ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? दहा आहे. हा दिसायला एक दिसतोय पण याची किंमत किती आहे? दहा. आणि हे दिसायला तुम्हाला तीन दिसायलेत, एक दोन तीन, मग ह्याची स्थानिक किंमत किती आहे? तीनच आहे. ह्या तीनची स्थानिक किंमत किती आहे? तीनच आहे. कारण की हे तीन म्हणजे हे तीन आहेत आणि हा एक म्हणजे हे दहा आहेत. समजायले का तुम्हाला? हा एक म्हणजे हे दहा आहेत आणि हे तीन म्हणजे हे तीन आहेत. म्हणून हे दिसायला पण तीन आहेत आणि ह्याची किंमत पण तीन आहे. पण हा दिसायला एक आहे पण ह्याची किंमत किती आहे? दहा. आता अंड अधोरेखित कशाच्या खाली केलेले? एकच्या खाली अधोरेखित केलेले. म्हणून आता ह्या एकची स्थानिक किंमत किती असणार आहे? दहा. ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? दहा. आणि ह्या तीनची स्थानिक किंमत तीन आहे. हा आहे ह्या संख्येमधला एकक आहे आणि हा दशक आहे. तीन एकक एक दशक. तर आता इथं मी संख्या तयार केलेल्या आहेत एक आणि तीन. आता ही कोणती संख्या आहे? लहान संख्या. कोणती संख्या तयार करायची आपल्याला? लहान संख्या तयार करायची आहे. कुणापासून तयार करायची आहे? एक आणि तीन ह्या अंकापासून आपल्याला लहान संख्या तयार करायची. तर लहान संख्या तयार करत असताना बघा, एक आणि तीन अंक आहेत. मग लहान संख्या तयार करायचं म्हणलं की पहिल्यांदा काय करावं लागेल आपल्याला? लहान अंक घ्यायचा आणि त्याच्यानंतर मोठा अंक घेतला. तर कोणती संख्या तयार झाली? एक आणि तीन पासून तेरा संख्या तयार झाली. कोणती संख्या तयार झाली? तेरा ही संख्या तयार झाली. एक आणि तीन पासून तेरा संख्या तयार झाली. आता ह्या दोन अंकापासून मला मोठी संख्या तयार करायची. मोठी संख्या तयार करायची म्हणजे काय करावं लागेल मला? पहिल्यांदा मोठा अंक घ्यायचा आणि नंतर लहान अंक घ्यायचा. मोठा अंक कोणता आहे? तीन. आणि लहान अंक कोणता आहे? एक. मग तीन दशक एक एकतीस, तीन दशक एक एकतीस मोठी संख्या तयार झाली. आणि लहान संख्या कशी तयार झाली? लहान अंक सुरुवातीला घेतला आणि मोठा अंक नंतर घेतला, तेरा ही संख्या तयार झाली. आणि मोठा अंक सुरुवातीला घेतला, लहान अंक नंतर घेतला, तर ही एकतीस ही मोठी संख्या तयार झाली. जर मोठी संख्या तयार करायची असेल तर मोठा अंक पहिल्यांदा घ्यायचा आणि लहान संख्या जर तयार करायची असेल तर पहिल्यांदा लहान अंक घ्यायचा असतो. आपोआपच लहान आणि मोठी संख्या तयार होते. तर मुलांनो, तेरा आणि अकरा ह्या दोन संख्या दिलेत आपल्याला आणि काय सांगितलंय? ह्याच्यातलं मोठं कोण आहे आणि लहान कोण आहे सांगा. आता मोठं कोण आहे त्याला गोल करा म्हणून सांगितले. काय म्हटलेलं आहे? मोठं कोण आहे त्याला गोल करायचं आहे आपल्याला. तेरा आणि अकरा ह्या दोन संख्या आहेत. मग तेरा आणि अकरा मधलं मोठं कोण आहे? सोपं आहे. आता पहिल्यांदा काय करावं लागेल, पण आधी आपल्याला दशक बघायचं आहे. एकक दशक, ह्याचा दशक कोण आहे? एक. याचा दशक कोण आहे? एक. मग दोन्ही सेम टू सेम आहे. मग आता कसं करणार? मग हे दशकाकडे बघायचं नाही. मग नंतर आपण कुणाकडे बघणार? एककाकडे बघणार. ह्याच्याकडे एकक किती आहेत? एक दोन तीन. आणि ह्याच्याकडे एकक एकच आहे. मग तीन मोठे का एक मोठा रे?
तीन जास्त. मग आता काय सांगितलंय आपल्याला? मोठ्या संख्येला गोल करायचंय, म्हणून मी इथं कुणाला गोल करणार आहे? तेरा ह्या संख्येला गोल करणार आहे आणि एक संख्येला करणार नाही, कारण की तेरा मोठे आहेत अकरा पेक्षा, अकरा लहान आहेत तेरा पेक्षा. तर मुलांनो, आता आपल्याला तेरा ही संख्या अंकात आणि अक्षरात लिहायची. कशी लिहायची आहे? अंकात आणि अक्षरात. चला आता तुम्ही माझ्यासोबत वाचत लिहायचं. उजळणीचा पहिला नियम, कधीच मुक्यानं उजळणी लिहायची नाही. जेव्हा तुम्ही उजळणी लिहिचाल तेव्हा ती वाचतच लिहायची. ठीक आहे. चला आता आपण तेरा लिहिणार आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहायचं आहे. खूप सोपं आहे तेरा. हे बघा, एक दशक तीन तेरा, त तवर एक मात्रा ते आणि र ला काना रा, तेरा. एक दशक तीन तेरा, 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 एक दशक तीन, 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 तेरा. कोणती संख्या तयार झाली आपली? एक दशक तीन तेरा. कोणती संख्या ही? एक दशक तीन तेरा. तुमचं झालं का लिहून? बरं, जेवढं झालं तेवढंच राहू द्या. व्हिडिओ संपल्यानंतर पूर्ण पान भरून लिहा बरं का. आता लिहायचं थांबवा आणि आता आपण काय करणार आहोत, मागची पुढची संख्या आपल्याला शिकायची आहे. तर मुलांनो, जेव्हा आपण घरी असतो तेव्हा तुमच्या लक्षात येतं की आपल्या मागं कोण आहे, मागं कुणाचं घर आहे, पुढं कुणाचं घर आहे, शेजारी कुणाचं घर आहे, उजव्या हाताला कुणाचं घर आहे, डाव्या हाताला कुणाचं घर आहे. तसं हे संख्येचं आहे. आज आपण तेरा शिकणार आहोत ना, मग तेरा संख्येच्या मागं कोण आहे आणि तेरा संख्येच्या पुढं कोण आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. आपण सुरुवातीलाच बघितले बघा, बारा संख्येमध्ये एक मिसळला तर आपला तेरा झाला, तेरामध्ये एक मिसळला तर आपला चौदा तयार झाला. तसं आता बारा संख्येच्या मागची संख्या, तेरा संख्येच्या मागची संख्या म्हणजे तेरातून एक गेला बारा राहिला, तेरातून एक मध्ये एक गेला तर कोण राहिला? बारा. म्हणजे तेराच्या मागं कोण आहे? बारा. आणि तेरामध्ये एक मिसळला तर किती झाला? चौदा झाला. म्हणजे तेराच्या पुढची संख्या आहे चौदा आणि तेराच्या मागची संख्या आहे बारा. आता प्रश्न असा आहे, तेरा तेरा तेराच्या मागं कोण आहे? तेराच्या मागं कोण आहे? आता हे आहे तेरा, तेराच्या मागं कोण आहे रे? एक दशक दोन बारा. तेराच्या मागं कोण आहे? एक दशक दोन बारा. आणि तेराच्या पुढची संख्या कोण आहे?
तेराच्या पुढची संख्या कोणती? तेराच्या पुढची संख्या कोणती आहे? चौदा. तेराच्या पुढची संख्या आहे चौदा. आता प्रश्न असा आहे, बारा आणि चौदा, बारा आणि चौदा ह्या संख्यांच्या मधली संख्या कोणती? बारा आणि चौदा ह्या संख्यांच्या मधली संख्या कोणती? हे बघा, हे बारा आणि हे चौदा, बारा आणि चौदा, बारा आणि चौदाच्या मध्ये कोणती संख्या आहे मग ही? तेरा. बारा आणि चौदाच्या मध्ये कोणती संख्या आहे? तेरा. बारा आणि चौदाच्या मध्ये कोणती संख्या आहे? तेरा ही संख्या मध्ये आहे. तर मुलांना प्रश्न असा आहे की बेरीज करायची आपल्याला. कशाची बेरीज करायची मी सांगते तुम्हाला आता. हे बघा, माझ्या ह्या हातामध्ये किती बांगड्या आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. किती बांगड्या आहेत माझ्या ह्या हातामध्ये? पाच बांगड्या आहेत. आणि ह्या हातामध्ये किती बांगड्या आहेत मोजू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच. आता हे दोन्ही मिळून बांगड्या किती झाल्या? मिळून म्हणलं की बेरीज करायची. ह्या हातामध्ये किती बांगड्या आहेत? पाच. ह्या हातामध्ये पाच, ह्या हातामध्ये पाच, मिळून किती बांगड्या झाल्या म्हणलं की मी बेरीज केली. मिळून एकूण किती झाले असं विचारलं तेव्हा आपल्याला बेरीज करायची असते. आता दोन्ही हातातल्या मिळून बांगड्या किती झाल्या? आता बांगड्या मोजायचे नाहीत आपल्याला, डायरेक्ट आता आपल्याला काय करायचं आहे, पाचच्या पुढे पाच घरं मोजायचे. पाच कुठे रे इथं? अरे पाचच नाही की इथं. हम्म हे बघा, सहाच्या माग असतात पाच, सहाच्या माग असतात पाच, पाचच्या पुढे पाच घरं मोजायचे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाचच्या पुढे पाच घरं केले, हे पाच आहे, पाच मोजायचं नाही, पाच फक्त पाच म्हणायचं. पाच, एक, दोन, तीन, चार, पाच. पाचच्या पुढे पाच घरं गेल्यावर मला कोण भेटला? दहा भेटला. म्हणजे पाच अधिक पाच बरोबर किती झाले? दहा. जर तुम्हाला वाटलं की बाबा संख्यापट्टीवर नको, मला समजत नाहीये, तर तुम्ही काय करणार? रेषा मारून करणार. मग रेषा मारून कसं करणार? पाचच्या पुढे पाच रेषा मारायच्या, एक, दोन, तीन, चार, पाच. आता पाचच्या पुढे मोजूत आपण, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती उत्तर आलं? दहा. जर तुम्हाला वाटलं की बाबा रेषा मारून पण नको, मी खूप हुशार आहे, मी आता बोटावरच करणार, असं जर तुम्हाला वाटलं तर खूप छान झालं. आधी काय करायचं, पाच कांड्या काढायच्या, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच कांड्या काढायच्या आणि नंतर पाचच्या पुढं मोजायचं. हे खालची जी संख्या आहे तेवढ्या मी कांड्या काढल्या आणि पाचच्या पुढं मोजायचं. पाच फक्त म्हणायचं, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती आली बेरीज आपली? दहा बेरीज आलेली. तीन पद्धतीनं केलं आपण, संख्या पट्टीवर केली, रेषा मारून केली आणि बोटानं मोजून सुद्धा ही संख्या तयार केलेली आहे.
तर मुलांना आपल्याला आता ह्या संख्यापट्टीच्या सहाय्यानं वजाबाकी करायची. आता बघा माझ्याकडं तेरा, आईनं तेरा भाकरी केल्या होत्या. किती भाकरी केल्या होत्या आईनं? तेरा भाकरी केल्या होत्या. सगळेजण आम्ही जेवायला बसलो आणि आम्ही आठ भाकरी खाऊन टाकल्या. किती भाकरी खाल्ल्या? आठ नाही, सात भाकरी खाल्ल्या. आम्ही किती भाकरी खाल्ल्या? सात भाकरी खाऊन टाकल्या. तर दुरडीत किती भाकरी शिल्लक राहिल्या? आम्ही किती भाकरी खाल्ल्यात बघा आता, सात भाकऱ्या खाल्ल्यात. मग आता किती राहिल्या मोजायचंय आपल्याला. मग तेराच्या मागं सात घरं जायचं, तेराच्या मागं सात घरं जायचं, तेराच्या मागं सात घरं गेलो आपण. बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा झाले सात घरं. किती राहिले मग? सहा भाकरी राहिल्या. हे बघा तेरा कुठे इथे, तेराच्या मागं सात घरं गेलो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती राहिले? सहा राहिले. सात घर मागं गेल्यावर मला कोण भेटला इथं बघा, सहा आहे. किती आहेत? सहा. तेराच्या मागं सहा सात घर गेलं की आपल्याला सहा भेटतो. जर तुम्हाला वाटलं की बाबा मला नको बाबा संख्यापट्टीवर काही समजत नाही, मी रेषा मारून करतो, खूप सोपं आहे. सात पासून तेरा पर्यंत रेषा मारायच्या. सात, फक्त सात म्हणायचं. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. तेरा रेषा मारले मी. रेषा तेरा मारल्या का नाही? सात पासून तेरा मारल्या. आता किती सापडले मला? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती शिल्लक राहिले? सहा. तेरा मधून सात गेले, किती राहिले? सहा. जर तुम्हाला वाटलं मी खूप हुशार आहे, मला असलं नको रेषा मारायचं, मी बोटावर करतो, तर खूप चांगली गोष्ट आहे, फास्ट करता येतं बोटावर. तर सात पासून तेरा पर्यंत फटफटी चालवायची. सात पासून तेरा पर्यंत. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. किती निघाले बघा बरं आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती राहिले? सहा. फटफटी चालवायला खूप सोपं आहे. फक्त मी करत जेव्हा करते तेव्हा तुम्ही सुद्धा फटफटी चालवून मोजायचा प्रयत्न करायचा, म्हणजे येते. उगं बघायचं नाही, मोजायचं. बोट बोटावर आहे गणित, सगळा खेळ आहे की नाही, बोटावर आहे गणिताचा खेळ. तर सगळ्यांना समजलं वजाबाकी कशी करायची ते? तर मुलांनो आता आपल्याला तेरापर्यंतच्या अकरा ते वीस उजळणी अंकात अक्षर उलट आणि सुलट क्रमाने लिहायचे. सुरुवातीला येणार नाही तुम्हाला, हळूहळू येतं बाळांनो. हं, चला वाचत लिहायचं. उजळणीचा पहिला नियम, कधीच मुक्यानं उजळणी लिहायची नाही, नेहमी उजळणी ही वाचत लिहायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. एक दशक एक दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सा चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. दोन दशक वीस, एक दशक एक, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस.